मोनिका सुमित निर्मळ, वय वर्ष तीस, राहणार रेल्वे स्टेशन जवळ, जालना. मोनिकाच्या आईनं आपली मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार देताना नोंदवलेला हा पत्ता. मोनिकाच्या आईला आशा होती की आपली मुलगी याच पत्त्यावर घरी येईल, आज नाही आली तर उद्या येईल, उद्या नाही आली तर परवा येईल, असं तिला नक्की वाटत होतं. तिनं आपला कोणावर संशय आहे, मुलगी कुठे जाऊ शकते याबद्दल सगळी माहिती पोलिसांना दिली होती. पण असं असलं तरी तिच्या कानावर आली ती आपल्या मुलीच्या मृत्यूची बातमी, आपल्या मुलीचा मृतदेह सापडल्याची बातमी आणि जिथं मृतदेह सापडला तिथंच शवविच्छेदन झाल्याची बातमी. मोनिकाची हत्या झाली होती. कारण नेमकं काय अजून स्पष्ट झालं नाही. पण या प्रकरणाचा गुंता नेमका काय आहे, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Monika Nirmal तीस वर्षांची विवाहित तरुणी. मोनिका छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून म्हणजेच नर्स म्हणून कामाला होती. तिचं लग्न झालं होतं, पण ती नवऱ्यापासून वेगळी राहायची. ती राहायची जालन्यात आपल्या आईसोबत. पण जालन्यामधून ती रोज रेल्वेनं छत्रपती संभाजीनगरला अप डाऊन करायची. सहा फेब्रुवारीला मोनिका नेहमीप्रमाणे कामावर जाते असं सांगून घरातून निघाली. पण त्या दिवशी ड्युटी संपल्यानंतरही ती नेहमीच्या वेळेत घरी पोचली नाही. मुलीला घरी यायला उशीर होत असल्याचं पाहून आईला काळजी वाटायला लागली. तिला मोनिकाला अनेक कॉल केले, पण मोनिकाचा फोन स्विच ऑफ येत होता. आई घाबरली. रात्री मुलगी घरी न आल्यामुळे आईने थेट जालना पोलीस स्टेशन गाठलं. आपली मुलगी कामावरून अजूनही परत आली नाही अशी तक्रार तिने दिली. पोलिसांनी तक्रार नोंदवली आणि आपल्या पातळीवर तपास सुरू केला. तिकडे मोनिकाची आई आपल्या मुलीच्या वाटेवर डोळे लावून बसली होती. मुलगी कधी घरी येईल, कुठे असेल याची चिंता तिला वाटत होती. पण दोन दिवस झाले तरी मोनिकाचा काहीच पत्ता लागत नव्हता. पोलीसही शोध घेत होते, पण दोन दिवसांनी अचानक मोनिकाच्या नातेवाईकांना एक मेसेज आला. मेसेजमध्ये लिहिलं होतं, मी सुखरूप आहे, मी लग्न केलं असून मी तुम्हाला एका वर्षानंतरच भेटायला येईल. मेसेज धक्कादायक होता, कारण मेसेज मोनिकाच्या नंबरवरून आला होता. तिच्या नातेवाईकांनी लगेचच तिच्या नंबरला फोन केला, पण फोन बंद लागला. मेसेज आल्यावर पुढच्या क्षणी त्यांनी मोनिकाच्या फोनवर वारंवार कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण तिचा फोन बंदच येत होता. त्यानंतर त्यांनी लगेचच पुन्हा जालन्याच्या कदीम पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलिसांना या मेसेजची कल्पना दिली. फोन बंदच येत असल्यामुळं मोनिकासोबत नेमकं काय घडलं असेल याबद्दलचा पोलिसांचा संशय वाढायला लागला. सगळ्यात आधी पोलिसांनी मोनिकाच्या आईला कोणावर संशय आहे का असं विचारलं. यावर आईने एक नाव घेतलं. ते नाव होतं इरफान शेखचं. हा इरफान म्हणजे मोनिकाचा मित्र. इरफानबद्दल मोनिकानं काही दिवसांपूर्वी आपल्या घरी सांगितलं होतं. मोनिकाच्या आईनं इरफानसोबतच तिच्या सासरच्या माणसांवरही संशय व्यक्त केला. तिच्या आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी इरफानला छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याला जालन्याला आणलं आणि त्याची चौकशी सुरू केली. पण इरफाननं आपल्याला काहीच माहिती नसल्याचं वारंवार सांगितलं. त्याच्या बोलण्यातून तो पोलिसांचा संशय आपल्यावर राहणार नाही हे जमवण्यात यशस्वी ठरला.
पण पूर्णपणे नाही, कारण पोलिसांचा त्याच्यावर संशय होताच. पोलीस इरफानवर पाळत ठेवून होते. पोलिसांना इरफानच्या काही हालचाली संशयास्पद वाटत होत्या. त्यानंतर त्यांनी इरफानचे डिटेल्स काढायला सुरुवात केली. यासोबतच पोलिसांनी मोनिकाचा शोध घेण्यासाठी सहा फेब्रुवारीचे वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनवरचे सीसीटीव्ही फुटेज चेक करणं सुरू केलं. या सीसीटीव्ही फुटेजमधून पोलिसांना प्रकरणाचा उलगडा व्हायला सुरुवात झाली. मोनिका सहा फेब्रुवारीला गायब झाली होती. पोलिसांना त्या दिवशीचे एक सीसीटीव्ही फुटेज मिळालं, ज्यामध्ये मोनिका आणि इरफान दोघंही एकत्र दिसत होते. हे सीसीटीव्ही फुटेज होतं लासूर रेल्वे स्टेशनवरचं. सीसीटीव्हीतल्या पुराव्यानंतर पोलिसांचा इरफानवरचा संशय आणखी वाढला. त्यांनी इरफानला गुरुवारी तेरा फेब्रुवारीला पुन्हा एकदा ताब्यात घेतलं. यावेळी मात्र त्याची कसून चौकशी झाली. पोलिसांनी आपला खाक्या दाखवला आणि इरफाननं कबुली दिली. इरफाननं पोलिसांना सांगितलं की सहा फेब्रुवारीला मोनिका त्याला भेटायला लासूरला आली होती. तिथून हे दोघं लासूर जवळच्या एका शेतात गेले. तिथे शेतात असलेल्या एका पडीक घरात मोनिकानं स्वतःला संपवल्याचं इरफाननं सांगितलं. मी तिचा मृतदेह त्याच पडीक घरात पुरला असंही त्यानं सांगितलं. इरफाननं दिलेल्या माहितीनंतर पोलीस दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा फेब्रुवारीला इरफानला घेऊन लासूर स्टेशन जवळच्या त्या शेतात गेले. इरफाननं पोलिसांना त्या पडीक घरात नेलं. सुरुवातीला पोलिसांना त्या घरात जळालेले कपडे मिळाले. मोनिकाच्या आईनं दिलेल्या वर्णनानुसार हे कपडे मोनिकाचे होते. त्यानंतर इरफाननं मोनिकाचा मृतदेह घरात कुठे पुरला ती जागा दाखवली. इरफानच्या सांगण्यावरून पोलिसांनी खोदकामाला सुरुवात केली आणि थोडंच खोदल्यानंतर पोलिसांना मोनिकाचा मृतदेह आढळला, विवस्त्र अवस्थेतला. पोलिसांसोबत वैद्यकीय अधिकारी आले होते. त्यांनी मृतदेहाची तपासणी केली आणि तिच्यावर अत्याचार झाल्याचं सुद्धा स्पष्ट केलं. पोलिसांना या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इरफाननं आधी मोनिकावर अत्याचार केले आणि त्यानंतर तिचा खून केला. मोनिकाचा खून केल्यानंतर इरफाननं तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिला त्याच पडक्या घराच्या कोपऱ्यात पाच फूट लांब आणि तीन फूट रुंद खड्डा खोदून पुरलं. मोनिकाचा मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी तिच्या घरच्यांना याबद्दल माहिती दिली. मोनिकाचा मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी इरफानची आणखी चौकशी करण्यास सुरुवात केली. या चौकशीतून पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. पोलिसांचा मेन प्रश्न होता, हा इरफान शेख होता कोण? तर इरफान हा छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन जवळच्या एका पार्किंगमध्ये काम करायचा. मोनिका कामानिमित्त रोज जालना ते छत्रपती संभाजीनगर असा रेल्वेनं प्रवास करायची. ती छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या पार्किंगमध्ये स्वतःची टू व्हीलर ठेवायची. ही टू व्हीलर घेऊन ती महापालिकेच्या रुग्णालयात ड्युटीवर जायची आणि परत येताना पुन्हा त्याच पार्किंगमध्ये आपली टू व्हीलर लावायची. याच पार्किंगमध्ये इरफान काम करत होता. मोनिकाचं इरफान सोबत रोज गाडी पार्क करताना बोलणं व्हायचं. यातूनच दोघांची ओळख वाढली आणि दोघं एकमेकांशी बोलायला लागले. हळूहळू त्यांच्यातलं बोलणं वाढलं, दोघांमध्ये मैत्री झाली आणि नंतर त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. यानंतरही त्यांचं मोबाईलवरचं बोलणं सुरू होतं.
मोनिकाच्या आईनं सांगितलं की मोनिका घरी असताना इरफानशी तासन तास बोलत असायची. तिनं इरफानबद्दल घरी सांगितलं होतं. इरफान आणि मोनिका जवळपास एका वर्षापासून एकमेकांना ओळखत होते असं पोलीस तपासात समोर आलं. या ओळखीतूनच इरफाननं मोनिकाला भेटायला बोलवलं आणि शेतातल्या पडक्या घरात नेलं. त्यानंतर तिचा खून करून तिच्याच फोनवरून तिच्या घरच्यांना मेसेज केला. तिचं फोनपे सुद्धा वापरलं. पण सीसीटीव्ही मधलं फुटेज आणि पोलिसांच्या तपासात हे सगळं प्रकरण उघड झालं. पण इरफाननं मोनिकाची हत्या नेमकी का केली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळंच या ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. कारण मोनिकाच्या कुटुंबानं मोनिकाच्या सासरच्यांच्या सांगण्यावरून इरफाननं तिचा अत्याचार करून खून केला असावा असा आरोप केलाय. पोलिसांनी मोनिकाचा नवरा सुमित निर्मळ, तिची सासू सपना निर्मळ, सासरे संजय निर्मळ या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. कारण पोलिसांच्या तपासात एक महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. मोनिकाची हत्या करणारा इरफान आणि मोनिकाचा नवरा सुमित दोघंही मित्र आहेत. साहजिकच हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून झालं आहे का आणि या ट्विस्ट येणं बाकी आहे का याचं उत्तर पोलिसांच्या तपासातूनच पुढे येणार आहे.